मित्रांनो नमस्कार, मी बळीराजा यूट्यूब मा चॅनलच्या माध्यमातून टेळकी येथे बापूराव मोरे यांच्या संकरित गाई डेअरी फार्मवर आलेला आहे. त्यांच्याकडे एक ती चौथ्या वेताची गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर बापूरावजी, ही गाय किती दूध देते सध्या?
सध्या आता सहा पाच आहे.
एक टाईम सहा लिटर, एक टाईम पाच लिटर, दोन टाईमचा अकरा लिटर आहे.
दोन टाईमचं अकरा लिटर.
जरा गाय क कितव्या महिन्याची गाभण आहे? काय गाभण आहे, खाली आहे?
एक महिना झाला.
एक महिना झाला गाभा जाऊन. अशा पद्धतीचं गायची बनावट, तिचा कास वगैरे अशा पद्धतीचा आहे मित्रांनो. गाय टॉप क्वालिटीची आहे, प्युअर एच एफ संकरितमध्ये आहे गाय. कास मोठा आहे, शरीराने गाय मोठी आहे. तर बापूरावजी, हे गाय आपण काय किंमत सांगायला?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. चॅनलच्या माध्यमातून जर गिरायक आलं तर काही जमून देताल, कमी जास्त होतील पैसे?
होतील की कमी जास्त.
होतील. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर सतरा पासष्ट झिरो सहा बेचाळीस.
हां सहा बेचाळीस. धन्यवाद मित्रांनो. या ठिकाणी बळीराजा यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब आणि लाईक करत राहा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी मी घेऊन येत राहील.